जिल्हापरिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपाने 18 जागा जिंकलेल्या आहेत. राजाभाऊ राऊत यांचे एकतर्फी वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. भाजपाने महाआघाडीचा दणदणीत पराभव केलेला आहे. राजाभाऊ राऊत यांच्या नेतृत्वाकडे पंचायत समितीची पाचव्या वेळेस सत्ता आलेली आहे. नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. जिल्हा परिषदेच्या 6 पैकी 6 आणि पंचायत समितीच्या 12 पैकी 12 जागा जिंकत माजी आमदार राजाभाऊ राऊत यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने आमदार दिलीप सोपल व माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांच्या महाआघाडीचा दणदणीत पराभव केलेला आहे. या विजयामुळे पंचायत समितीची सत्ता सलग पाचव्या वेळेस राजाभाऊ यांच्याकडे कायम राहिलेली आहे. नगरपालिकेच्या महिला नगराध्यक्षांपाठोपाठ आता पंचायत समितीच्या महिला सभापती कोण याबाबत बार्शीकरांना उत्सुकता लागलेली आहे. विधानसभा निवडणुकीत ठाकरे सेनेचे उमेदवार दिलीप सोपल यांनी शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ राऊत यांचा पराभव केला होता. त्यानंतर एक वर्षांनी बार्शी तालुक्यातील नगरपालिका, बाजार समिती यांच्या निवडणुका झाल्या. नगरपालिकेच्या निवडणुकीत राजाभाऊ राऊत यांनी उभे केलेल्या भाजपा व शिवसेनेच्या उमेदवारांनी 42 पैकी 23 जागा जिंकत पालिकेची सत्ता मिळवली, तसेच नगराध्यक्ष पदही पटकावले. त्यानंतर झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत राजाभाऊ राऊत यांनी उभे केलेले संचालक पदाचे सर्व 18 उमेदवार निवडून आले आहेत. त्यानंतर होत असलेल्या जिल्हापरिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीकडे तालुक्याचं लक्ष लागलं होतं. या निवडणुकीत जिल्हा परिषदेच्या 6 आणि पंचायत समितीच्या 12 जागांसाठी राजाभाऊ राऊत यांनी भाजपाकडून सर्व उमेदवार उभे केले होते. भाजपाच्या विरोधात आमदार दिलीप सोपल यांनी ठाकरे सेना, शिंदे सेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी या सर्व पक्षांना एकत्रित करत महाआघाडीचा राज्यातला अभूतपूर्व प्रयोग केला होता. या निवडणुकीत जिल्हा परिषदेच्या एका जागेसाठी ठाकरे सेनेचा उमेदवार तर जिल्हा परिषदेच्या 2 जागांसाठी शिंदे सेनेचे 2 उमेदवार, राष्ट्रवादीचे 3 उमेदवार उभे करण्यात आले होते. तसेच पंचायत समितीच्या 12 पैकी 8 जागांसाठी राष्ट्रवादीचे तर उर्वरित 4 जागांसाठी शिंदे सेनेचे उमेदवार उभे करण्यात आले होते. 28 जानेवारीला राष्ट्रवादीचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं. या निधनानंतर बार्शी तालुक्यावर कमालीचे सावट पसरले होते. या निवडणुकीतील भाजपा आणि महाआघाडीचे प्रमुख नेते राऊत व सोपल यांनी सर्व कार्यकर्त्यांना साधेपणाने प्रचार करण्याचे आवाहन केले होते. त्यानंतर या निवडणुकीत शांततेने प्रचार झाला. आमदार सोपल आणि माजी आमदार राऊत यांनी ग्रामीण भागात सभा घेतल्या. तसेच वैराग येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महाआघाडीच्या उमेदवारांसाठी मोठी जाहीर प्रचार सभा झाली होती. त्यानंतर या निवडणुकीबाबत उत्सुकता वाढली होती. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनानंतर बार्शी तालुक्यात उभे असलेल्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना सहानुभूती लाभेल का याबाबत चर्चा होती. त्यानंतर तालुक्यात ही निवडणूक झाल्यानंतर राऊत यांचे या निवडणुकीत एकतर्फी वर्चस्व असल्याचे अंदाज व्यक्त करण्यात येत होते.
या निवडणुकीत आज निकाल जाहीर झाल्यानंतर राऊत यांचे एकतर्फी वर्चस्व सिद्ध झाले आहे. या निवडणुकीत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी राऊत यांच्या पाठीशी भाजप सरकार असल्याचं जाहीर सभेतून सांगितलेलं होतं. त्याचप्रमाणे नगरपालिका व बाजार समितीच्या निकालाचाही सकारात्मक परिणाम झाल्याचं जाणवलं होतं. बार्शी पंचायत समितीचे सभापती पद हे महिलेसाठी आरक्षित आहे. भारतीय जनता पार्टीकडून उपळाई ठोंगे गणातून मीनाक्षी रोंगे, आगळगाव गणातून सुरेखा मुंडे, उपळे दुमाला गणातून ऐश्वर्या महानवर, मालवंडी गणातून विमल काटे, मानेगाव गणातून जयमाला जाधव, शेळगाव आर गणातून सविता साबळे या उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यापैकी कोणाला संधी मिळते याकडे सुद्धा तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. या निवडणुकीत धनशक्तीचाही मोठ्या प्रमाणात वापर झाल्याची चर्चा दिसतीये. या निवडणुकीतील निकाल हा आगामी विधानसभेच्या निवडणुकीवरही परिणाम घडवणारा आहे असे मानले जाते. या निवडणुकीत ग्रामीण भागातील अनेक सोपल समर्थकांनी राऊत गटात प्रवेश सुद्धा केला. तसेच या निवडणुकीला सामोरे जाताना सोपल बारबोले गट पराभूत मानसिकतेमध्येच वावरत असल्याचे स्पष्टपणे जाणवले. महाआघाडीचा प्रयोग करून सोपल बारबोले यांनी या निवडणुकीत चांगले वातावरण निर्मिती केली होती. मात्र या प्रयोगास ग्रामीण जनतेने फारसा प्रतिसाद दिला नसल्याचंही स्पष्टपणे जाणवलंय. विधान परिषदेच्या 9 जागा इथे एप्रिल महिन्यामध्ये रिक्त होत आहेत. या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विधान परिषद मतदारसंघातील संभाव्य उमेदवार कोण याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. या निवडणुकीत भाजपाकडून राजाभाऊ राऊत यांना संधी मिळेल असे तर्क समाज माध्यमांवरून राऊत समर्थक व्यक्त करत आहेत. त्यामुळे आगामी राजकारणात कोणती समीकरणे निर्माण होतात याकडे तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.